हिंगणघाट शहरामध्ये अज्ञात संशयितांची दहशत, पोलीस आणि प्रतिनिधींचं बेफिकीर दुर्लक्ष. हिंगणघाट शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून अज्ञात आणि संशयास्पद व्यक्तींचा खुलेआम वावर सुरू आहे. या टोळीत पुरुष, स्त्रिया आणि लहान मुलांचा समावेश असून त्यांच्या भाषा आणि राहणीमानावरून ते स्थानिक नसल्याचं स्पष्ट जाणवत आहे. त्यांच्याकडे कोणतेही ओळखपत्र किंवा अधिकृत कागदपत्र नाहीत आणि पोलीस प्रशासन त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई करत नाही. या टोळींच्या वर्तनामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भीक न मिळाल्यास नागरिकांना शिवीगाळ करतात, अंगविक्षेप करतात, अश्लील चाळे करतात आणि काही वेळा थेट हल्ला देखील करतात. वयोवृद्ध आणि लहान मुलांकडून पैसे हिसकावून घेण्याचे प्रकार वारंवार घडते आहे. या टोळींकडून गांजा आणि पंच सोल्युशनसारख्या नशेच्या पदार्थांचं सेवन खुलेआम केलं जात आहे. इतकंच नव्हे तर रेल्वेमध्ये प्रवाशांवर हल्ले करून त्यांना चावा घेतल्याच्या तक्रारी सुद्धा समोर आल्या. एवढं सगळं घडत असतानाही पोलीस प्रशासन शांतपणे भग्याची भूमिका घेत आहे. राज्य आणि केंद्र सरकार अशा अज्ञात नागरिकांबाबत कठोर धोरण ठेवत असतानाही हिंगणघाट पोलीस प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. यावरून प्रशासनाची गंभीर निष्क्रियता स्पष्ट होते. सामाजिक संघटनांनी वेळोवेळी माहिती दिली तरी पोलीस यंत्रणा हलली नाही. या प्रकाराकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचंही दुर्लक्ष असून नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत कोणीच जबाबदारी घेत नाही. जर या टोळींकडून भविष्यात कुठलीही गंभीर घटना घडली तर तिची जबाबदारी कोण घेणार, हा सवाल आज हिंगणघाटमधील प्रत्येक सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालाय. हा मुद्दा केवळ स्थानिक अस्वस्थतेचा नसून तो एक संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ कृती न केल्यास याचे परिणाम अत्यंत गंभीर असणार आहे. आकाश बोरीकर, जनसंग्राम न्यूज, हिंगणघाट.